अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. घराच्या प्रवेशद्वाराच्या वरती गणपती बाप्पांचा आपण फोटो लावतो, मूर्ती लावतो, तर तो असावा की नसावा, ते योग्य आहे का नाही, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बऱ्याचशा जवळपास 90 ते 95% लोकांच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती आपण गणपतीची मूर्ती बघत असतो, गणपतीचा फोटो असतो, तर तो लावावा की नाही किंवा तो योग्य आहे का नाही हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा, आपण आपल्या घराच्या बाबतीमध्ये खूप काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या नियमांचं पालन केलं पाहिजे. कारण जर काही आपल्या घराच्या बाबतीत काही चुकीच्या गोष्टी आपण केल्या तर आपली वास्तू जी आहे ती तथास्तु म्हणत असते आणि मग त्याचा समजा वाईट आपण जर नियमांच्या बाहेर चुकीच्या काही गोष्टी केल्या असतील तर मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती गणपती असावा की नसावा, तुमच्यासुद्धा मे बी आता बरेचसे लोक जे व्हिडिओ बघत असतील तर तुमच्या पण मुख्य दरवाजाच्या बाहेर गणपती असू शकतो, तर त्याच्यावरती आपण गणपती लावत असतो, म्हणजे बरेच लोक असं करतात, तर हे बरोबर आहे का नाही? गणपती मुख्य दरवाजाच्या वरती असावा की नसावा हे आधी पहिले तुम्ही जाणून घ्या आणि मग तुम्ही ठरवा की मी जी माहिती देते ती योग्य वाटली तर नक्कीच तुम्ही ही गोष्ट आहे ती अंमलात आणा. आपण जेव्हा घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती गणपती लावत असतो, बघा बाहेरच्या साईडने, म्हणजे पाहुणे जेव्हा येतात आपण बेल वाजवायला उभं असतो तेव्हा मुख्य दरवाजाच्या वरती गणपती असतो, ठीक आहे. जेव्हा आपण घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती गणपतीची मूर्ती किंवा फोटो लावतो तेव्हा त्या गणपतीला आपण द्वारपाल करत असतो, म्हणजे तो द्वारपाल आहे आपल्या घराचा असा त्याचा अर्थ होतो. गणपती बाहेरून लावला आहे म्हणजे गणपती द्वारपाल झाला तर याचा उलट परिणाम व्हायला लागतो. हे चांगलं समजलं जात नाही, हे योग्य नाहीये, ही गोष्ट अशुभ मानली जाते. बरेचसे लोक आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती गणपती लावतात पण त्यांना ही गोष्ट माहीत नसेल की ही गोष्ट चुकीची आहे आणि असं करू नये, या गोष्टीचे उलट वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपल्याला हे बघा माहितीच्या अभावी आपण असं करतो, चुकून आपल्याकडे होऊन जातं कारण आपल्याला या गोष्टीची माहिती नसते. तर नक्कीच जाणून घ्या हे का चुकीचं आहे. आपण बघा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती ते लावल्यामुळे ते द्वारपाल झाले आहे आपल्या घराचं असा त्याचा अर्थ होतो, म्हणून ते अयोग्य आहे. तर आपल्याला गणपती बाप्पांना द्वारपाल करायचं नाहीये, म्हणजे गणपती मुख्य दरवाजाच्या वरती बाहेरून लावू नका, त्याचे उलट परिणाम होतात, घरामध्ये भांडणं होतात, कटकटी होतात, सारखं त्या घरातल्या लोकांची प्रगती होत नाही. बघा गणपती बाप्पा जे आहे ते विद्येचे देवता आहे, सुखशांती देणारे देवता आहे. तर असं आपण केल्यामुळे नवरा बायकोमध्ये भांडणं सुरू होतात, घरामध्ये काहीही चांगलं होत नाही. म्हणून असं असेल तर तुम्ही बदलता येण्यायोग्य असेल तर आजच तुम्ही ती गोष्ट बदला. मग गणपती कुठे लावायचा, तर तो आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या मध्ये आतल्या साईडने तुम्ही वरती लावू शकता, हरकत नाही. म्हणजे बघा घरामध्ये एंट्री केल्यानंतर मुख्य दरवाजाच्या वरती तिथे बऱ्याचशा जणांचं बघा कोणाचं घराचं मीटर वगैरे असतं, कळालं असेल तुम्हाला मला कुठे म्हणायचं, म्हणजे घरामध्ये प्रवेश केल्यानंतर जी वरची बाजू आहे मुख्य दरवाजाच्या वरती तिथे तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो लावू शकता, तिथे हरकत नाही. म्हणजे गणपती बाप्पांनी आपल्या घरामध्ये प्रवेश केला आहे असा त्याचा अर्थ होतो. बाहेर लावला तर ते आपल्या घराचे द्वारपाल आहेत, असा त्याचा अर्थ होतो. म्हणून घराच्या बाहेर नाही, मुख्य दरवाजाच्या वरती बाहेरून नाही, तर आतल्या साईडने तुम्ही वरती लावू शकतात, तिथे चालेल. तुमच्या घरात सगळं काही योग्य होण्यासाठी हे असं जर चुकीचं तुम्ही केलेलं असेल तर ते गोष्ट आजच बदला. म्हणजे तुमच्या घरामध्ये जे काही वाईट सुरू असेल, काही अडचणी, संकट, दुःख येत असेल तर त्याचं कारण हे एक सुद्धा असू शकतं. मग तुम्ही विचाराल की ताई मग मुख्य दरवाजाच्या वरती बाहेरून काय लावलं पाहिजे? तर आपण घराच्या सुरक्षिततेसाठी, रक्षणासाठी तुम्हाला घराच्या बाहेरून हनुमानांचा, म्हणजे बघा तुम्ही पंचमुखी हनुमान जे आहे त्यांचा फोटो लावलेला अधिक उत्तम. हनुमान जे आहे ते रक्षण करतात, तर त्यामुळे आपल्याला आपल्या घराच्या रक्षणासाठी आपण तो देवांचा फोटो लावत असतो. मग गणपतीचा फोटो लावणं चुकीचं आहे, मग तुम्ही तिथे हनुमानांचा लावू शकतात. पंचमुखी हनुमानांचा मिळाला तर अतिउत्तम. बघा ज्यांचं घर दक्षिणमुखी आहे, ठीक आहे, तर त्यांच्या घरामध्ये सुद्धा घरातल्या समजा दक्षिणमुखी जर घर असेल ना तर तुम्ही बाहेरून पंचमुखी हनुमानाचा फोटो लावलेला तर अधिक उत्तम मानलं जातं. पण गणपती लावू नका, गणपती घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती लावणं हे थोडं चुकीचं आहे. तुम्ही मी जसं सांगितलं तसं हनुमानाचा फोटो लावू शकतात. असं केल्यामुळे मग सगळं काही शुभ घडेल. हनुमान जी आहेत ते आपल्या घराचं रक्षण करतात, आपल्या घरावर वाईट दुःख, संकट, अडचणी येण्यापासून आपल्या घराचं ते रक्षण करत असतात. चुकीच्या गोष्टी या लांबच ठेवतात. आपल्याला माहिती की हनुमान देवता जे आहे ते प्रजेचं रक्षण करतात. तर त्यामुळे आजच ही गोष्ट लक्षात घ्या. काही आपल्या vastushastra मध्ये हे बघा 100% नियमांनुसार होत नाही, सगळं पूर्ण vastushastra प्रमाणे होणं शक्य नसतं. मग कुठेतरी तुम्ही या ज्या सोप्या सोप्या गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो ना, तर या नक्की तुम्ही तुमच्या वास्तूच्या बाबतीत हे छोटे छोटे बदल करा आणि थोडंसं vastushastra प्रमाणे घरातल्या वस्तू ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण आपली वास्तू खूप महत्त्वाची आहे आपल्या आयुष्यामध्ये. आपण वास्तू घेण्यासाठी बघा किती धडपड करत असतो, ठीक आहे, आणि स्वतःची वास्तू झाल्यानंतर आपण बघा त्या घरामध्ये राहतो, खातो, झोपतो, त्या घरामध्ये शिजवलेलं अन्न आपण खातो, त्या घरामध्ये आपले मुलं शिक्षण घेतात, वाढतात, त्या घरामध्ये आपल्या मुलं मुलींचे लग्न होतात. तर त्यामुळे आपल्या वास्तूच्या बाबतीत काही छोटे छोटे नियम जे आहे ते पाळलेच गेले पाहिजे. बऱ्याचशा घरांचं आता बघा मुंबई वगैरे सारख्या ठिकाणी अगदी छोटेसे घर असतात, तर त्यामुळे सगळ्या गोष्टी vastushastra प्रमाणे होणं कधीच शक्य नाही. पण ज्या महत्त्वाच्या छोट्या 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 गोष्टी आहे, म्हणजे बघा घराचा मुख्य दरवाजा, त्यानंतर मी जसं हे घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती कुठला फोटो असला पाहिजे, त्यानंतर घराचा गॅस ओटा कुठल्या दिशेला असला पाहिजे, या गोष्टी तर नियमाने झाल्याच पाहिजे. कारण बघा घरातला किचनसुद्धा महत्त्वाचा असतो, कारण किचन जो आहे तिथे आपण अन्न शिजवतो आणि ते आपण खात असतो, तर त्या अन्नाचा नकारात्मक सकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. म्हणून या काही अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहे या लक्षात घ्या. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती गणपती बाप्पांचा मूर्ती किंवा फोटो असेल तर ते तुम्ही बदला, तिथे हनुमानांचा, पंचमुखी हनुमानांचा ठेवला तर अधिक उत्तम मिळतो. तो जिथे देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला नक्की मिळून जाईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.